हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे बाप्पांचा तिसरा दिवस आणि बाप्पांसाठी मी बनवलेत मलई केसर पेढे. तर मी ते घरी बनवलेत आणि मला हे दहा दिवस जेवढं शक्य होईल ह्या दहा दिवसात जे जे मोदक मला घरी बनवता येतील, शक्यतो मी ट्राय करेल की मी दहाही दिवस वेगवेगळे मोदक बनवावेत. जर चुकून वगैरे झालं एखाद दिवस तर ठीक आहे, ॲडजस्ट करूयात काहीतरी, पण शक्यतो मी नाईंटी नाईन पर्सेंट ट्राय करेल की बाप्पांना जे मोदक आहेत ते मी घरीच बनवेल. तर आज मी मलई केसर पेढे बनवले, त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण आता सव्वा सात वाजत आलेले आहेत, सात आठ झालेले आहेत, सात वाजून आठ मिनटं. तर यांना मला घ्यायला जायचं आहे स्टॉपवर, मी यांना घ्यायला जाते तोपर्यंत मी ते पे जे मलई केसर मोदक आहेत ते कसे बनवलेत हे पाहून घ्या.
तर इथे मी एका कढईत दूध घेतलेलं आहे. दूध साधारण एखाद वाटी असेल. त्यानंतर याच्यात चार ते पाच चमचे मी साखर टाकून घेतली. याला थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर याच्यात एक वाटी जी मिल्क पावडर आहे ना ती टाकलेली आणि वरतून एक दोन चमचे मी अजून जास्त याच्यात मिल्क पावडर ॲड केली होती. मला वाटलं हे खूप पातळ होईल यामुळे. त्याचबरोबर इथे मी ना केसर मी भिजत ठेवलं होतं दुधात केसर, तर ते यात टाकून घेते, कारण आपल्याला मलई केसर मोदक बनवायचे आहेत त्यामुळे. तर हे छान असं मिक्स करून घेते. याच्या गाठी राहता कामा नये, त्यामुळे याला सतत हलवत राहावं लागतं. आणि हे थोडंसं व्यवस्थित मिक्स झाल्यावर मी याच्यात एक चमचा तूप टाकून घेतलं आणि हे सगळं जे आहे ते मी छान असं मिक्स करून घेतलं. हे आत्ता थोडं पातळ वाटतं आहे, पण दोन ते अडीच मिनटात याचा छान असा गोळा तयार होतो. याला आटायला अगदी एक ते दोन मिनटं लागतात. तर हे सतत हलवत राहायला हवं, नाहीतर याच्या गाठी तयार होतात, त्या होऊ नये म्हणून मी हे सतत हलवत होते. आणि याचा छान असा गोळा तयार व्हायला लागल्यानंतर मी गॅस बंद केला आणि हे थंड व्हायला ठेवून दिलं. आणि थंड झाल्यानंतर मी हे काढून घेतलं. एकदा चेक केलं याचा व्यवस्थित गोळा बनतो की अजूनही पातळ आहे, तर मला याचा व्यवस्थित असा गोळा बनतो असं वाटल्यानंतर मी हाताला व्यवस्थित असं तूप लावून घेतलं, कारण हे थोडंसं असं चिकटसर मला वाटत होतं त्यामुळं. आणि त्यानंतर याचा मी छान असा गोळा करून घेतला, मऊसूद असा थोडंसं मळून, ज्याने की आपले जे मोदक आहेत ते छान असे मऊ आणि एकसारखे असे होतील यासाठी. तर याचा मी गोळा तर केला आणि हे उरलेलं जे आहे ते देखील मी काढून याचा गोळा करून घेणार आहे.
त्यानंतर याचा माझा मी आपले जे मोदकचे जे मोल्ड आहेत, मोदकाचे जे साचे आहेत त्यातला छोटा साचा घेतला, त्याला तूप वगैरे लावलं आणि याचे मोदक बनवायला सुरुवात केली. तर हे थोडंसं हाताला चिटकत होतं, माहिती नाही का, पण मोदक त्याचे छान झाले होते अतिशय आणि अगदी इझिली होतात, म्हणजे जास्ती असं मेहनत लागत नाही किंवा वेळही लागत नाही. फक्त ते थोडंसं हाताला चिटकतंच ना, तेच थोडंसं इरिटेटिंग असतं, बाकी काही नाही. पण मी तुपानी हे करून व्यवस्थित असे याचे छान मोदक करून घेतले. तुम्ही पाहू शकताय छान असा शेप आलाय, मस्त असा मोदक तयार झालाय. तर सगळं अगदी लक लवकर होतं, फक्त हे चिकट का झालं, माझं कुठलं तरी प्रमाण चुकलं असणार, त्यामुळे थोडंसं चिकट झालं होतं, नाहीतर बाकी असा काही त्रास नव्हता. मोदकही अगदी छान असे झाले. तर मी याचा दुसरा जो मोदक आहे तोही करून घेते. नंतर मग मी काय केलं की असं दोन्ही साईडला भरण्यापेक्षा म्हटलं की हिला याच्यात खालून जे आपलं मोदकाचं जे साचा आहे त्याच्या खालून भरून व्यवस्थित असं दाबून घेऊया, हे मला सोपं जात होतं. तर मग मी अशा पद्धतीने जे आहेत ते सगळे मोदक बनवून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकताय की दुसराही मोदक अगदी छान असा झाला आहे. खूप मस्त दिसत होते, असं वाटतच नव्हतं की हे घरी बनवलेत आणि ते देखील मिल्क पावडरपासून, असं अजिबात वाटत नव्हतं. तर तुम्ही पाहू शकता की त्याला वरती किती छान शाईन देखील आली.
तर हे असे माझे मस्त जे आहेत ते मलई केशर पेढे तयार झालेत. त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे बाप्पांना, पण मी आत्ताच यांना घेऊन आले, तर आरती वगैरे करतो आणि मग बाप्पांना छान या पेढ्यांचा नैवेद्य दाखवतो आणि त्यानंतर आम्ही <laughs> खाणार आहोत. नवन्याला आता फार घाई झाली, मी बनवत होते तेच तिचं चाललं होतं, मम्मी मला थोडं चाटून बघू दे, थोडं चाटून बघू दे. तर पटकन हे आता फ्रेश होतील, मग आम्ही आरती वगैरे करून घेतो, म्हणजे तिला पटकन असे मला हे मोदक देता येतील.
लावू का? हं?
नाही लावणार,
बस बस बस.
घंटी वाजव. सरक माझ्याकडे.
सुखकर सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाजी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय
जय देव नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या शरणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं कृष्णना रामनारायण.
पाडलं पप्पा.